बद्दल कुठं माहिती येत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय. तेलंगणामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला तेलंगणामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला नाही दादा, दर एकरी पंधरा हजार रुपयाचं अनुदान तेलंगणामधलं काँग्रेस सरकार देत आहे, इंडिया आघाडी सरकार देत आहे. याच्यावर तर टाळ्या व्हायलाच पाहिजे. तेलंगणामध्ये ज्याच्याकडे शेती नाहीये, ज्या बिचारा शेतमजुराकडे जमीन नाही आहे, त्या शेतमजुराला दर वर्षाला बारा हजार रुपयाचं अनुदान काँग्रेस सरकार देत आहे तेलंगणामध्ये. त्या ठिकाणी महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना, गरिबी रेषेखालील महिलांना अडीच हजार रुपये काँग्रेस आणि इंडिया आघाडीचं सरकार आजच्या काळाला, आजच्या तारखेला देत आहे. हे मी चुनावी वादे सांगत नाही आहे. ह्या योजना आजच्या तारखेला तेलंगणा आणि कर्नाटकामधल्या जनतेला मिळत आहे. कर्नाटकामध्ये तुमच्या नातेवाईकांना फोन करून विचारा, त्यांना सिलेंडर कितीला मिळत आहे. कर्नाटकामध्ये पाचशे रुपयाला सिलेंडर मिळत आहे. एवढंच नाही तर कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार जे बेरोजगार युवक आहेत, त्या बेरोजगार युवकांना तीन हजार रुपये बेरोजगारी.
ठेकेदारी कर रहे हैं, आज उनकी चापलूसी कर रही हैं, वही मुसलमानों से मैं बोलना चाह रहा हूँ, आने वाले वक्त के जिम्मेदार तुम खुद होगे, तुमको इसका हर्जाना भुगतना पड़ेगा. आओ इकट्ठा हो जाओ. जिसने संविधान दिया, जिसने संविधान को लेकर चलने की सलाहियत दी, हमको आज जीने का सलीका दिया, आज इंडिया के अंदर हमको हक मिले, अधिकार मिले, उस संविधान को मानने वाले आदरणीय बाबा साहेब अम्बेडकर और बाबा साहेब अम्बेडकर ने।